नारायण राणे आणि छगन भुजबळ शिवसेनेत पुन्हा येणार होते. पक्षात तशी चर्चा चालू होती, त्यामुळं आपणही राणेंना पक्षात घ्या असं सांगितलं होतं, परंतु उद्धव ठाकरेंनी आमचं ऐकलं नाही. Uddhav Thackeray Rashmi Thackeray चं ऐकलं, त्यामुळे हे सर्व रखडलं, असा गौप्यस्फोट शिंदे सेनेचे मंत्री Bharat Gogawale यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत केलाय. यामुळे राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. पण हा दावा गोगावलेंनी का केलाय, नेमका विषय काय झालाय हेच सांगतो, पण त्याआधी यावर छगन भुजबळ काय म्हणालेत हे पाहूया.
त्यामुळे
मी एकदा बाहेर पडल्यानंतर परत काही जाण्याचा माझा काही मुद्दाच नव्हता, समजलं ना. त्यामुळे मी तर तसं काही प्रयत्नच केला नाही की त्यांच्याकडे जाण्याचा. त्यामुळे चुकीचे काही वाक्य माझ्या तोंडात टाकू नका,
नारायण राणे देखील जाण्यात इच्छुक होते असं म्हणत.
अजिबात नाही.
भरत गोगावलेंनी केलेला दावा भुजबळांनी खोडून काढलाय. पण आता ही चर्चा का रंगली आहे? त्याचं कारण असं झालंय की राज ठाकरे आणि Uddhav Thackeray यांची युती होणार असल्याच्या बातम्या समोर आल्यात. Uddhav Thackeray मनसेच्या युतीसाठी सकारात्मक असल्याचं बोललं जातंय. या सगळ्यात मध्येच खोडा घातला तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीमुळे. दोघांची भेट झाली, दोन्ही ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा काहीशा थंडावल्या. पण या दरम्यान मोठा गौप्यस्फोट करत गोगावलेंनी शिवसेनेचे दोन तुकडे होण्यामागे पण Rashmi Thackeray ना जबाबदार ठरवलंय. आम्ही शिवसेनेमधून बाहेर पडायला अनेक कारणं आहेत, पण Uddhav Thackeray हे आपल्या पत्नीचं खूप ऐकतात. त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीची सत्ता असताना मुख्यमंत्रीपद हे एकनाथ शिंदे यांना दिलं पाहिजे होतं आणि आदित्य ठाकरे यांना कॅबिनेट मंत्रीपद द्यायला नको होतं. पक्षातील लोकांना संधी दिली पाहिजे होती, पण Uddhav Thackeray बाईचं ऐकत होते असं म्हणत पक्षफुटीला त्यांना जबाबदार धरलंय. गोगावल्यांच्या या दाव्यावर मंत्री उदय सामंत काय म्हणाले ते एकदा पहा.
माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील त्याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही. त्याच्यामुळे भरत शेठना ही माहिती कुठनं मिळाली हे मला माहिती नाही. तुमची पत्रकार परिषद झाली की भरत शेठशी मी चर्चा करेन आणि नक्की त्यांना ही माहिती कुठनं मिळाली याचा अहवाल घेईन.
मी फोन करून विचारतो असं म्हणत अगदी सेफ उत्तर सामंतांनी दिलंय. सामंतांनी सेफ उत्तर दिलं असलं तरी पक्षाच्या वरिष्ठांची भूमिका अद्याप समोर आलेली नाही. आता Rashmi Thackeray यावर काही उत्तर देत आहेत का, एकनाथ शिंदे काय भूमिका घेणार आहेत हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे.